मी पुन्हा एका तुमच्या भूमीत आलो आहे. बाजूले सांगोला मतदारसंघ आहे. इथं शेतकरी कामगार पक्षाचे गणपतराव देशमुख, मी एम पी एस सीचा अभ्यास करायला लागलो, त्याने पाहत होतो. आपला साधा पेहराव, एकमेव आमदार दिसला एस टी महामंडळानं प्रवास करणारा. आणि आजही त्या एस टी महामंडळाच्या लाल परीत एका सीटच्या बाजूला लिहून राहते आमदारासाठी राखीव, एकही नाही बसत. फक्त एकच आमदार होता, त्यांचे दोन नातू इथं आहे, इकडं आहे. म्हणजे आता फॉर्च्युनर पंचावन्न लाखाच्या गाडी फिरते आमदार. त्याचा अगोदरचं उत्पन्न पाहायचं आणि पाच वर्षाचा तो ॲफिडेविट सादर करते दुसऱ्या वर्षी, तेव्हाच उत्पन्न पाहायचं आणि पाहायचं मग कसा रप्प रप्प वाढलाय ग्राफ पाच वर्षात त्याच्या प्रॉपर्टीचा, आणि तुम्हाला दिसून पडत. म्हणून या देशात काही बदल करायचे आहे तर ते पॉलिसीमध्ये जाऊन करता येते. पॉलिसी मेकिंगमध्ये आपले पोरं गेले पाहिजे, गोरगरीब कष्टकऱ्याचे कर कामगाराचे पोरं गेले पाहिजे, एवढंच मी सांगेन. बराच वेळ तुमचा घेतला. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या पाहिजे शेतकऱ्यासाठी. स्वामीनाथन यांनी भारतात हरित क्रांती आणली. या भारतातल्या लोकांना खाले अन्न नाही भेटे. एकोणीसशे सहासष्टले दुष्काळ पडला होता तर अडीच लाख लोक उपासमारीनं मेले होते. आज आपण ताटात उष्ट अन्न टाकतो, टाकतो का नाही? तर त्या माणसानं स्वामीनाथन आयोगानं सांगितलं का हे शेतकऱ्याला अजून नाही माहिती का स्वामीनाथन, त्याला माहित आहे ना, ना स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या पाहिजे. राहुल गांधी म्हणते ना, मग लागू झाल्या पाहिजे. हा अजून म्हणते बाकीचे लोक, अरे पण आहे का? जेव्हा तुमचे हमी भाव ठरवते, एम एस पी ठरवते, मिनिमम सपोर्ट प्राइस, तुमच्या मालाचे भाव. बरं, या देशात असा कायदा नाही, हमी भाव सरकार देते, पण हमी भावापेक्षा जर कमी भाव शेतमालाचे झाले तर त्याच्यावर का नाही नाही ते गेले तर गेले, मसनात जात होती. अरे शेतकऱ्याचे भाव जर हमी भावापेक्षा पडले नाही पडले तर म्हणते.